आपले ना सगळेच मासे झालेले आहेत, आता फक्त दोन बाकी राहिलेत. ते झाल्याच्या नंतर आपण खाण्यासाठी जाणार आहे. थोडं पुढे जाऊ तिथं, म्हणजे जागा पण चांगली आहे. दोन मासे झाल्याच्या नंतर आता हा घ्या मासे घ्या. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर एक प्लॅन केला आहे, चिलापी पकडायला चाललो आहे. तर आपण शेवाळीलाच चिलापी पकडणार यावेळेस पण. आणि सोबत आपण जवळजवळ किती येतं, सात आठ नऊ दहा दहा जण चाललो आहे. तर आम्ही जेवढे कामाला जातो तेवढे पोरं चालले आहेत, वाटी कधी जातील सगळे पोरं आहेत. एक गाडी पुढे गेली मित्रांनो, तर आता लोकेशनला गेल्यावर दाखवतो, कारण गाडी चालवायला लागत आहे आपल्याला. तर चला डायरेक्ट लोकेशनला जाऊन दाखवतो तुम्हाला. मित्रांनो लोकेशनला सुद्धा येऊन पोहोचलोय. तर पाहू शकता एवढ्या गाड्या पुढे चाललेल्या आहेत आपल्या. आता आपल्याला जागा भेटते का नाही तिथं पाहायला लागेल. तर चला डायरेक्ट लोकेशनला सुद्धा आलो इथं नेमकी. सगळे पोरं पुढे गेलेत, थोडं मागं थांबलो होतं त्याची आणि. तर चला तर डायरेक्ट लोकेशनला जाऊन दाखवतो तुम्हाला. इथून चाल की ना आपल्याला त्या साईड पलीकडे जायचं आहे. तर इथून आता पाण्यातून जायला लागणार आहे आपल्याला. किरण इथून जायचं आहे बघ, असं इथून असं. या पलीकडे सुद्धा आलोय. बाकीचे पोरं गळ टाकायला गेलेत, इकडं आहेत, बाकी इकडं आहेत, काही इकडे दिसत असतील इकडं आहेत. तर माझा गळ सुद्धा आता बांधून घेतो, कारण गळ त्याला मोठा लेत. तर लहान गळ बांधतोय आता. बांधल्याच्या नंतर पहिला मासा दाखवतो. पहिला मासा सागरला भेटलाय. पाच चिलापी चांगली साईज आहे आपल्याला, पहिल पहिला भेटलाय. तर आता गांजवात येऊन घेतो, म्हणजे आपल्याच मित्राला लागला एक.
मासा लागलाय. चला
इथं दिसत असेल तुम्हाला, लहान साईज आहे, म्हणजे मीडियम जी आपल्याला पाहिजे रेसिपीसाठी तेच आहे. काढा साईडला इकडे.
ही साईज भेटली एक आपल्याला, म्हणजे अशा ही दुसरा मासा आहे आपल्याला.
काय आहे रे? काय गटर सोडून पापे की सर?
तर मित्रांनो जवळजवळ तीन चिलाप्या पकडल्या आपण. एक इथं खाली दिसत असेल तुम्हाला आणि एक तिकडं लहान होती, ती काय दाखवायला जमली नाही. या दोन जरा चांगले आहेत. तर चिलाप्यांची साईज पहा मित्रांनो, साईज पहा, एक नंबर साईज आहे. आपल्याला जी साईज पाहिजे तीच साईज भेटू राहिली मित्रांनो. तर चला आता हे आता मित्र येऊ राहिलेत, त्यांच्या ठेवायला देऊ आणि आणखीन सुद्धा मासे पकडू आपण, कारण टाइम सुद्धा खूप झाला आहे. रेसिपी सुद्धा आपल्याला करायला लागणार आहे, त्यासाठी सुद्धा आपल्याला टाइम द्यायला लागेल. तर चला हे मासे इथं आत्ता ठेवून देऊ. रोहिदासचा सुद्धा इथं मासा लागला आहे, चांगल्या साईजचा आहे. तर चिलापी येते सुद्धा.
हो का आता?
तर मासा चांगल्याच मोठ्या साईजचा लागलाय, पण धारेमध्ये आहे ना तो जास्त तिकडे ओढून राहिला, येत नाही इकडे. तर पाहू, ट्राय करू, जर आपल्याला भेटलं तर नक्कीच बाहेर आल्याच्यानंतर दाखवतो तुम्हाला. तसं पण हाय गळाला तर आला तर चांगलंच आहे, दाखवतो जर आला तर. मित्रांनो मासा खूपच मोठा आहे तरी अजून सुद्धा इकडे आला नाही तो, भरपूर वेळ झाला आहे मासा इकडे येण्याचं नावच घेत नाही. आणि थोडं थोडं गेलं जवळजवळ अजून बराच लांब येतो.
नको झाला आता.
मासा सुद्धा जवळ आलाय आता. अजून तोंड काय दाखवलं नाही माशाने, किती मोठा आहे तो.
त्याचं तोंड दाखवायला लाव बरं.
दाखवेल ना तो आता.
आलाय जवळ. चांगलाच मोठा आहे मित्रांनो. मासांची शूटिंग तिथं जा, तिथं जा पुढं माशाची शूटिंग आहे तिथं.
मग मासा कसं आहे तोंड दाखवायला लाव त्याला.
झूम करले थोडासा
दाखवला का तोंड?
तोंड दाखवा, पण मासा जाऊन तिथं.
मासा कसा आहे
हा मित्रांनो, जवळजवळ एक किलोचा मासा आहे तो, एखाद किलोचा मासा आहे.
परत भारी आहे, एकदम भारी. मस्त.
तर ना आपल्याला रेसिपीसाठी आपल्याला याच्यातले लहान मासे आहेत तर तेच काढायला लागणार आहेत. तर ते आता वचून घेऊ तर
हे लगेच लागलं याला. बघा, दिसतं नाही का काय दिसते? ए ते कंच शेवाळा या खाना. फोन कर, फोन
तर आपल्याला या साईजचे चिलापे पाहिजेत, ते आपण काढून घेऊ इथून.
फोन कर ना. ए गटलू.
का बंद करतो.
हळद, मसाला नाही तर आपण हा एक मसाला घेतलाय कोल्हापुरी, लाल मिरची पावडर घेतली आणि हळद घेतली एक, आणि मीठ आणायला विसरलोय तर एक जणाला पाठवलंय आपण मीठ आणण्यासाठी. तोपर्यंत आपण मसाले लावून घेऊ. हे मसाले लावायचे कसे ते दाखवतो तुम्हाला. पहा, आपण जे चिरा मारले आहेत ना त्याच्यात मसाले चांगले भरून घ्यायचे असे. हा बस कर बंद.
पंधरा ते तर तुम्ही बघू शकता.
माझ्यावर ओले हा जरासं
एकदम शोधत आहे नाही रे, खावला का नाही वाखन आज नाही.
काही जागा करू का बाकी
तो पाण्यात उभा तो
ती चिली ना एक जण सफेद हम्म आता ठेवला काय की नाही
मासा ठेवला का तुला?
मोरले वेळेस तयारी तुझे रे थांबा काय मसाला राही ना.
पत्रवाळ्याली मग मीठ मसाला मीठ त्यातच चालवला तर नको मीठ आता ते लावला लागेल.
टाका ना मी
आता का
आणा लागेल का ये मग आता तुला अजून टाकी दे. आरडोच.
आपण काय व्हिडिओ काढ.
काय लागणार.
थांब थांब, एक एक हातात बारीक नाही तर मोठलं माहित नाही. टाक तेल तेल आता फाट्याला टाक, टाकड्या फाट्याला टाकड्या फाट्याला वरून टाक ना, वरून टाक.
साईडून टाकू नका, वरून टाकू त्यावर.
खमाटे टाकेल.
एक पुडा लागर मासाला पुरा एकाच किलो ना.
केला ना
हम्म
चिमटा. चिमटा का
बाजारात भेटा ना रस टाक रे ना, मसाला पडा नाही ना.
मुश्किल आहे का? म्हणजे लवकर का तो मला चापरला झाला.
अरे मसाला जरा होता तो ते
आणून द्या भाकरी बिकरी.
हे तिकडे जा हे.
किरण मासा ओढतो थोडा मग
हे लगेच कागद धरा.
लगेच. आपले ना सगळेच मासे झालेले आहेत, आता फक्त दोन बाकी राहिलेत. तर ते झाल्याच्या नंतर आपण खाण्यासाठी जाणार आहे. थोडं पुढं जाऊ तिथं, म्हणजे जागा पण चांगली आहे. दोन मासे झाल्याच्या नंतर आता दाखवतो तुम्हाला. झाले तर थोडं राहिलेत, पहा दिसत असेल तुम्हाला.
और ये हमारे जान है इधर.
काय तर आपले दोन मासे तयार झालेत, आता ते काढून घेऊ आणि जेवण्यासाठी जाऊ तिकडं आता.
मला पाढ मला इकडे काय रे.
कर बंद कर आता, बंद कर.
पोरांना काय दम निघ ना. इकडं पाहा तुम्ही, सांगितलं पण नाही आणि माशाला खायला सुरुवात केली. दमच निघा ना त्यांना. मासे असे बनवलेत ना पोरांना. मासे कसे झालेत रे?
नको पडते ना
एकच नंबर का? तर चला मित्रांनो, आपण सुद्धा आता ट्राय करू. हा घ्या मासे घ्या.
नको पाडायचं
पोरांनो मासा कसा झालाय?
नंबर.
एक नंबर का? चला मित्रांनो, आता मी सुद्धा ट्राय करतो. मित्रांनो, हा जो मसाला भेटलाय ना त्याची टेस्ट खूप जास्त आहे. म्हणजे यांच्याकडे तोंडाला पाहून सांगा. <laughs> पहा मासा कसे खात्यात. कसं झालाय मासा?
एक नंबर.
एक नंबर का? रोहिदास, आपच्या आपल्या ना मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा होता रोहिदास.
मस्त
एक अरुण आहे तिकडे आहे साईडला. आम्ही तिघं आलो त्यावेळेस, एक जण आला नाही. तर रोहिदास, यावेळेस आपण मासा जरा वेगळा बनवलाय, कसं झालाय?
मस्त झालं, मस्त.
मस्त झालाय का? पोरांनो मासा कसा झालाय रे?
एकच नंबर.
एकच नंबर ना?
आता लागेल फोटो बिटो काढला.
एवढे मासे उरलेत आपले, पाच दिसत असेल तुम्हाला,
ते दोन राहील.
एवढे आहेत. आणि त्याच्यात सुद्धा दोन मासे आहेत तिथं. तर हे आपण घरी घेऊन जाणार आहे. हे पोरं म्हणतात का बा घरी बनवू आपण आता, त्यासाठी आपण आता हे घरी नेणार आहे.
गोवा.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि फॉलो करा. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.